मित्र हो, operation sindoor च्या बाबतीत जगातील 30 देशांना भारताची भूमिका समजावण्यासाठी वेगवेगळ्या खासदारांचं शिष्टमंडळ हे केंद्र सरकारने बनवलेलं आहे आणि प्रत्येक शिष्टमंडळामध्ये 8 ते 9 खासदार असतील अशी 7 शिष्टमंडळं बनवण्यात आलेली आहेत आणि ती जगाच्या वेगवेगळ्या भागात जाणार आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं जे शिष्टमंडळ आहे ते काल अमिरातमध्ये पोहोचलेलं आहे. अरब अमिरातीमध्ये आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये वेगवेगळ्या मान्यवरांशी आणि तिथल्या माध्यमांशी, तिथल्या काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली जाणार आहे. सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचं जे शिष्टमंडळ आहे ते उद्या जाणार आहे आणि ते कुठे जाणार आहे तर ते कतार, इथिओपिया, दक्षिण आफ्रिका, इजिप्त अशा भागात जाणार आहे. रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचं जे शिष्टमंडळ आहे ते UK, France वगैरे या भागांमध्ये जाणार आहे. तर ही जी वेगवेगळी शिष्टमंडळं आहेत या शिष्टमंडळामध्ये शिवसेनेचा एकही खासदार न होता अशा पद्धतीची आवई उठवण्यात आली किंवा अशा पद्धतीची एक खंत व्यक्त करण्यात आली. हीच गोष्ट ममता बॅनर्जी यांच्या बाबतीतही घडलेली होती, पण ममता बॅनर्जींनी केंद्र सरकारला कडक दम दिला आणि त्यांनी असं सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार किंवा त्यांची व्यवस्था हे माझ्या पक्षातल्या गोष्टी ठरवू शकत नाहीत. कारण इथे एक गोष्ट घडली होती की ती केंद्र सरकारचे जे केंद्रीय मंत्री आहेत kiran rijiju यांच्या माध्यमातून ज्या खासदारांची समिती बनवण्यात आल्या होत्या त्यामध्ये तृणमूल काँग्रेसच्या एका वेगळ्याच भलत्याच खासदाराचं नाव होतं. ते बघून ममता बॅनर्जी प्रचंड संतापल्या. आता हीच गोष्ट उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही झाली होती, पण uddhav thackeray यांचं धड त्यांच्या कामाकडे लक्ष नाहीये किंवा त्यांना लक्ष देऊन काम करायचं नाहीये असं काहीही असू शकतं. याचं कारण सांगतो की जेव्हापासून uddhav thackeray राजकारणात सक्रिय झालेत तेव्हापासून उद्धव ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीचं, त्यांच्या कुटुंबाचं जे काही भलं बुरं आहे ते करणारे जे काही घटक आहेत त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांचं नाव घेतलं जातं. याचं कारण असं आहे की नार्वेकरांमुळे किंवा नार्वेकरांकरवी नारायण राणे बाहेर गेले, राज ठाकरे बाहेर गेले, एकनाथ शिंदे बाहेर गेले वगैरे वगैरे काही गोष्टी सांगितल्या जातात. आता त्याच्यानंतर संजय राऊतांचं नाव घेतलं जातं की संजय राऊतांच्या नादाला लागलेत uddhav thackeray आणि संजय राऊतांमुळे ते काँग्रेसच्या नादाला लागले, राष्ट्रवादीच्या नादाला लागले, मुख्यमंत्रीपद हा त्यांचा खेळच नव्हता, पण त्यांनी हे संजय राऊतांमुळे सगळं सुरू केलं असं म्हणून एक विशिष्ट वर्ग शिवसेनेतला संजय राऊतांना ठोकत असतो खाजगीमध्ये. हा, जाहीरपणे संजय राऊतांच्या विरोधात बोलण्याचं काही कोणाचं धाडस नाहीये. आता मातोश्रीतल्या बैठकांमध्ये नाराजी वगैरे हा सगळा भाग एक आहेच, पण sanjay raut जे काही करतात ते शिवसेना अख्खी गुणाकार भागाकार करून करताना दिसत नाहीये. म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात मिलिंद नार्वेकर विलन होते, आता sanjay raut विलन आहेत. पण मित्र हो, uddhav thackeray यांचा विलन कोणीतरी दुसराच आहे आणि तो विलन हा काय पुरुष नसून ती एक कैकई आहे. शिवसेनेची नवी कैकई कोण आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं operation sindoorच्या बद्दल जगभरातल्या देशांना माहिती करून देण्यासाठी किंवा भारताची भूमिका आणि राजकीय भूमिका, त्याचप्रमाणे भारताचं जे काही नुकसान अमेरिका करते ह्या सगळ्या गोष्टी समजवण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधले खासदार हे जगभरातल्या देशांमध्ये पाठवण्यात आले. आता तृणमूल काँग्रेस आणि uddhav thackeray हे दोन पक्ष जे आहेत हे मोदींना नडतायत. आता मोदींना नडतायत म्हणजे काय, तर ते काय अगदी ममता बॅनर्जी इतके uddhav thackeray नडत नाहीयेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. sanjay raut म्हणतायत की बाबा उद्धव ठाकरेंनी रान उठवलं वगैरे वगैरे वगैरे, काही रान उठवलं नाही, गवताचं पातही हललेलं नाहीये. पण ममता बॅनर्जींनी हे प्रूव्ह करून दाखवलेलं आहे की अमित शहा असो नाहीतर नरेंद्र मोदी असो, कलकत्त्यामध्ये तर आपलीच बोली बोलली जाणार आणि कलकत्त्याची वाघीण ही ममता आहे, हे त्यांनी डंके के चोट पे दाखवून दिलं. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलं, अख्खा देश पश्चिम बंगालमध्ये नेण्यात आला, पण निवडणुका ममता बॅनर्जी जिंकल्या. आता या ममता बॅनर्जींचे लोकसभेमध्ये 18 खासदार आहेत आणि 4 खासदार त्यांचे राज्यसभेमध्ये आहेत. हीच गोष्ट जर आपण शिवसेनेच्या बाबतीत पाहिली तर शिवसेनेचे 9 खासदार आहेत आणि 2 लोक त्यांचे राज्यसभेत आहेत आणि 20 आमदार त्यांचे राज्यात आहेत. उद्धव ठाकरेंनी एक भूमिका घेतली वगैरे हे सगळं मान्य आहे. उद्धव ठाकरेंनी मोदींना विरोध केला हे पण मान्य आहे. उद्धव ठाकरेंनी भाजपचा खाडा खराब केला 2019ला हे पण मान्य आहे. पण uddhav thackeray यांच्या बाबतीत आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. अत्यंत आतल्या गाठीचे, चेहऱ्यावर साळसूद भाव आणि तरीही राजकीय समज ही जितकी आपल्याला हवी तितकी आहे, पण एका अशा पक्षाचा नेता की जो महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांना असं वाटतं की हा मराठी माणसासाठी झालेला पक्ष आमचा आहे, हा आमचा नेता असला पाहिजे, इतकं धाडस आणि इतकी कल्पकता काय स्वतः uddhav thackeray दाखवत नाहीत. कारण ते प्रत्येक वेळेला दुसऱ्याच्या नथीतून तीर मारत असतात. त्यांच्या सुरुवातीच्या काळात त्यांनी मिलिंद नार्वेकरांच्या नथीतून तीर मारले, आणि राज ठाकरे, नारायण राणे किंवा त्यांना जे जे अडसर होते ते सगळे अडसर त्यांनी दूर करून घेतले. आता जेव्हा त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा त्यांनी संजय राऊतांचा खुबेने वापर करून घेतला आणि ते मुख्यमंत्री झाले. आणि त्यांना ते जे काही सांगतात की मला व्हायचंच नव्हतं वगैरे वगैरे, त्याच्यावरचं आपण नंतर बोलणार आहोत. आता मुद्दा असा आहे की या शिष्टमंडळामध्ये शिवसेनेचा कोणीच नव्हतं, म्हणून 19 तारखेला केंद्रीय मंत्री kiran rijiju यांनी ठाकरेंना फोन केला आणि ठाकरेंना फोन करून त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं एक नाव द्या. आणि kiran rijiju यांच्या डोक्यात जे नाव होतं त्या नावाला uddhav thackeray विरोध करू शकले नाहीत. मित्र हो, मी आपल्याला जे सांगतोय ही अत्यंत आतल्या गुटातली माहिती आहे आणि ती कडक माहिती आहे. kiran rijiju यांच्याकडून शिवसेनेची आत्ता सध्या कैकई ठरणाऱ्या त्या महिला खासदाराने स्वतःचं नाव टाकून आणलेलं होतं. आता तुम्ही म्हणाल कोण आहे ही कैकई, तर थोडा तुम्हीही शोध घ्या. बघा, 2019ला त्यांचं पक्षात आगमन झालं आणि त्यांनी बघता बघता पक्षाचा ताबा घेतला. एक तर uddhav thackeray हे प्रचंड चारित्र्य संपन्न गृहस्थ आहेत. मी आपल्याला अगदी गीतेवर हात ठेवून सांगायला तयार आहे, कारण ते कधीच इतर काही जे नेते उपद्व्याप करतात तसा कधीच ते धनंजय मुंडेगिरी करत नाहीत. हा, तुम्ही त्यांच्यावर फार विश्वास ठेवून ते तुमच्या मदतीला येतील वगैरे किंवा ते तुमचं काहीतरी फार कल्याण करतील वगैरे असं समजण्याचंही कारण नाही, कारण ते फक्त चौघांचंच कल्याण करू शकतात. एक तर ते, त्यांची धर्मपत्नी आणि दोन मुलं, बाकी ते कोणासाठी काही करणार नाही. पण ते चारित्र्याच्या बाबतीवर उद्धव ठाकरेंवर एक शतांश थेंबाच्या 1 शतांश टक्के पण त्यांच्यावर तुम्ही शिंतोडा उडवू नाही शकत, इतके ते चारित्र्य संपन्न. पण तरीही या शिवसेनेच्या नव्या कैकईने इथल्या व्यवस्थेचा ताबा घेतलाय. ममता बॅनर्जींच्या पक्षातून नरेंद्र मोदी आणि kiran rijiju यांनी कोणाचं नाव सांगितलेलं माहिती आहे का मित्र तुम्हाला? युसुफ पठाणचं. भारताचा माजी क्रिकेटपटू हा पहिल्यांदा बहरामपूर या मतदारसंघातून तृणमूल काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाला. त्याचं नाव केंद्र सरकारने ममता बॅनर्जींना सांगितलं. ममता बॅनर्जी अशा संतापल्या, त्या म्हणाल्या तुम्ही आत कोण, माझ्या पक्षामधलं कोण जाणार हे ठरवणार आहे, ते काही चालणार नाही. तुम्हाला जर ठरवायचं असेल तर माझा खासदारच नाही जाणार, आणि जर खासदार जायचं असेल तर तो माझ्या पक्षाच्या बैठकीमध्ये ठरेल, तोच खासदार जाणार. आणि त्यांनी कोणाचं नाव सुचवलं? त्यांनी तृणमूल काँग्रेसचे महासचिव असलेल्या अभिषेक बॅनर्जी यांचं नाव सुचवलं. मित्र, आता आपल्यापैकी काही लोक म्हणतील तिने पण बरोबर आपल्या पुतण्यालाच भाच्यालाच पाठवलं, तिने काय बाहेरच्या माणसाला नाही पाठवलं. पण प्रश्न तिने बाहेरच्यांना पाठवला की आतल्यांना पाठवला याच्यापेक्षा ममता बॅनर्जींच्या सहकाऱ्यांच्या संमतीने ते नाव निश्चित करण्यात आलं होतं. priyanka chaturvedi हे जे नाव आहे या नावाच्या भोवती आता हा सगळा गोंधळ सुरू आहे. का तर sanjay raut ज्या पद्धतीत, बघा आपल्यापैकी अनेकांना sanjay raut आवडत नाहीयेत, अनेकांना, पण जे sanjay raut करतायत ते अख्खी शिवसेना मिळून कोणी करत नाहीये. हे मी आपल्याला उदाहरणासहित समजावून सांगू शकतो. आता माझा कालचाच व्हिडिओ बघा तुम्ही, अर्जुन खोतकरांच्या बद्दलचा जो व्हिडिओ होता, सकाळी संजय राऊतांना जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे संजय राऊतांनी पत्रकार म्हणून, खासदार म्हणून आणि एक नेता म्हणून स्वतःच्या नेटवर्कमधून माहिती जमवली. ती माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडली आणि त्यानंतर सगळ्या डिजिटल मीडियावर आग लागली आणि अर्जुन खोतकर यांच्या बाबतीत जे व्हायचं ते सुरू झालं. मुख्यमंत्र्यांनी SITची चौकशी लावली. बघा मित्र हो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की मी जे संजय राऊतांबद्दल सांगतोय ते काय आहे की sanjay raut जे बोलतायत त्याच्यावर राज्याच्या मुख्यमंत्र्याला रिॲक्ट व्हावं लागतंय. uddhav thackeray जे बोलतायत त्याच्यावर रिॲक्ट व्हावं लागत नाहीये. हे एका विशिष्ट समूहाचं शिवसेनेतल्या दुःख आहे. मी तुम्हाला घटना समजावून सांगतो. मुख्यमंत्री वर्षात राहायला का जात नाहीत त्यावरती बोलावं लागलं संजय राऊतांच्या या शंकेवर. त्याच्यानंतर मी माझं पुस्तक जे आहे त्या पुस्तकावर बालसाहित्य म्हणून देवेंद्र फडणवीसांना बोलावं लागलं. आणि आता अर्जुन खोतकरांच्या बद्दल जेव्हा संजय राऊतांनी जे काही केलं त्यानंतर टेलिव्हिजन चॅनेल आणि डिजिटल मीडियावर जेव्हा आगडोंब उसळला, या संपूर्ण प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी SIT नेमली. म्हणजे मग संजय राऊतांकडे न्यूज व्हॅल्यू किंवा काही गोष्टी करण्याची ताकद आहे, पण त्या संजय राऊतांचं नावही या शिष्टमंडळामध्ये येऊ शकलं नाही. arvind sawant शिवसेनेचे तिसऱ्यांदा ते खासदार आहेत दक्षिण मुंबईमधून आणि डंके के चोट पर निवडून येतात. अंबानींचा विरोध असतानाही ते निवडून येतात. मग त्या arvind सावंतांना आपण का पाठवलं नाही? शिवसेनेतला सगळ्यात परराष्ट्र व्यवहारासाठी अत्यंत योग्य असलेली व्यक्ती कोण असेल तर ती आहे anil desai. अनिल देसाईंचं नाव का नाही पाठवावं असं वाटलं? ज्या दिवशी किरण रिजिजूंनी फोन केला त्या दिवशी priyanka chaturvedi 9 तास मातोश्रीवर बसून होत्या. मला सांगा, इतकं जर दुसऱ्या एखाद्या खासदाराने मातोश्रीवर ठाण मांडलं असतं तर उद्धव ठाकरेंनी तिचं नाव टाकायला परवानगी दिली असती का? 2019ला ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला संभाजीनगरमधून 2 लोक पडले होते किंवा जो काय पराभव झाला होता किंवा तिथे जे काही तिकीट द्यायचं होतं त्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर खूप इंटरेस्टिंग गोष्ट आपल्या समोर येऊ शकते. बघा, तिथे तिकिटासाठी कोण कोण क्लेम करत होतं, तर तिथे या त्यावेळेला 2019ला चंद्रकांत खैरे, शिवाजीराव आढळराव पाटील, आनंदराव अडसूळ यांचे पराभव झालेले होते. आणि मग यातल्या कोणाला तरी तिथे वरती पाठवण्यात यावं, राज्यसभेत पाठवण्यात यावं, अशा पद्धतीचा एक प्रयत्न काही नेते मंडळींनी उद्धव ठाकरेंकडे बोलून दाखवला. पण या शिवसेनेच्या कैकईने जर अशी काही जादू केलेली आहे की त्या जादूच्या पुढे 40-40, 45 वर्ष काम करणारे लोक फिके पडतायत. पक्ष फक्त सकाळच्या आपल्या बोलबच्चनगिरीने चालवू शकणाऱ्या संजय राऊतांसारख्या किंवा कुरापतीखोर असलेल्या मिलिंद नार्वेकरांसारख्या किंवा ज्याच्याकडे एक खऱ्याखुऱ्या अर्थाने अगदी निष्ठावंततेची इमेज असलेल्या अनिल देसाईंना आणि लढवय्या अरविंद सावंतांना सुद्धा दूर लोटलं जातंय. हे नेमकं कशाचं द्योतक आहे? आणि त्यामुळे जर या कैकईला गळाभेट घेणारे या पक्षातले कोण लोक आहेत याचा उद्धव ठाकरेंनी खरंच शोध घेण्याची गरज आहे. आता उद्धव ठाकरे म्हणतील की हे काय बोलतायत ते त्यांना बोलू दे, मला जे करायचं ते करणार. पण उद्धवजी, तुम्ही जे करण्याच्या प्रक्रियेमध्ये सोन्यासारखा पक्ष होता की ज्याची काँग्रेसपासून ते अगदी देशभरातल्या कोणत्याही पक्षाला दखल आणि धडकी भरायला लावेल असा परफॉर्मन्स बाळासाहेबांच्या काळातल्या शिवसेनेने दिलेला होता. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा तितक्याच दर्जेदार पद्धतीने आणि योजनाबद्ध पद्धतीने काम केलं असं माझं मत आहे. पण उद्धव ठाकरेंचा आता पक्ष नेमका कोणाच्या हातीत गेलाय आणि कोण येडेचाळे करतंय हे आता समजून घेण्याची गरज आहे. बरं, त्यातही priyanka chaturvedi या काही खूप बुद्धिवादी असत्या, खूप मोठ्या लेखिका असत्या किंवा खूप मोठ्या विधिज्ञ असत्या किंवा संशोधक असत्या, आणखी काय काय असत्या तर आपण सगळं मान्य केलं असतं. पण priyanka chaturvedi यांची कारकीर्द, त्यांचं काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व, काँग्रेसमधलं त्यांचं काम हे जरा जर समजून घेतलं असतं उद्धव ठाकरेंनी तर त्यांना बऱ्याच गोष्टींचं आकलन होऊ शकलं असतं. पण बालहट्टासमोर उद्धव ठाकरेंचं काही चालत नाहीये का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण खासदारांच्या शिष्टमंडळामध्ये sanjay raut जाऊ शकले नाहीत, anil desai जाऊ शकले नाहीत. का संजय राऊतांचं नाव उद्धव ठाकरेंना आठवलं नाही? का sanjay raut हे फक्त तुरुंगात जाण्यासाठी, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी, रोज सकाळी पक्षाचा एक आवाज चॅनेलच्या पडद्यावर सुरू राहण्यासाठी इतक्यापुरताच हवेत का? anil desai यांना दिलेलं जे तिकीट होतं लोकसभेचं ते अनिल देसाईंचा कार्यक्रम आटपून त्यांनी एकदा त्यांच्या नेपियन्सी रोडवरच्या घरात जाऊन अरबी समुद्रावरचे खारे वावरे खावे इतकाच एक प्रयत्न होता. पण anil desai यांची असलेली रणनीती म्हणण्यापेक्षा त्यांचं असलेलं गुडविल त्यांच्या उपयोगाला आलं आणि त्यांनी राहुल शेवाळे सारख्या बलाढ्य उमेदवाराचा पराभव केला मित्र हो. आणि तरीही उद्धव ठाकरेंच्या नोंदीत ते गुड बॉय नाही आहेत. अर्थात अनिल देसाईंनी सुद्धा मागच्या राज्यसभेच्या वेळेला काही गोष्टी ज्या दिल्लीत केल्या होत्या त्यामुळे उद्धव ठाकरेंची खप्पा मर्जी त्यांना सहन करावी लागली होती. आता मात्र anil desai यांनी सगळंच प्रूव्ह केलेलं आहे, त्यांच्या निष्ठा प्रूव्ह केलेल्या आहेत.
त्यांचा परफॉर्मन्स प्रूव्ह केलेला आहे, पक्षाबरोबरची बांधिलकी आणि उद्धव ठाकरेंवरची श्रद्धा प्रूव्ह केलेली आहे. मग असं प्रियांका चतुर्वेदींमध्येच काय आहे? मित्र हो, priyanka chaturvedi या शिवसेनेच्या कैकई असा मी त्यांचा उल्लेख केलाय. आता काही लोक मला ट्रोल करण्याचा प्रयत्न करतील, पण गेल्या काही महिन्यामध्ये priyanka chaturvedi कोणा कोणाला कुठे कुठे भेटल्या होत्या हे मी तारखेनुसार सांगू शकतो आणि ते मी सांगेन. फक्त या व्हिडिओवर कसे आपण रिॲक्ट होतोय याच्यावरच बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. एकनाथ शिंदे यांना priyanka chaturvedi भेटल्या होत्या की नाही याचा खुलासा हा सुद्धा मी यथावकाश करणार आहे. कारण उद्धव ठाकरेंना जे त्यांच्याकडून दुखावलेल्या कोणालाही भेटलेल्यांना जर त्रास होतो त्या व्यक्तींचा, म्हणजे राज ठाकरेंना भेटणारे त्यांना नको असतात, नारायण राणेंना भेटणारे नको असतात, एकनाथ शिंदेंना भेटणारे तर ते पाकिस्तानी वाटतात त्यांना. मग आता प्रियंका चतुर्वेदींच्या बाबतीतच इतका जिव्हाळा आणि इतका ओलावा का आहे? उद्धव ठाकरेंचे खलनायक हे मिलिंद नार्वेकर आणि sanjay raut आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. काळाच्या ओघात आणि त्या त्या परिस्थितीनुसार ते कदाचित खरंही होतं असेल, कारण नार्वेकरांनी अनेक लोकांच्या विकेट्स काढल्या आहेत, त्यांची यादी खूप मोठी आहे आणि ते कशा पद्धतीत uddhav thackeray यांच्यासाठी मातोश्रीवर बसून पक्षपाती वागत होते याचाही इतिहास अनेकांना आपल्यापैकी माहीत असेल. आणि sanjay राऊतांनी जे काय केलं ते तर दिव्यच आहे. त्यांनी थेट उद्धव ठाकरेंना कलानगरचे सेक्रेटरी न होता राज्याचं मुख्यमंत्रीपद बसवून टाकलं. पण मग त्यांनाही काही द्यायचं नाही आणि अनिल देसाईंसारख्या टॅलेंटेड खासदारालाही द्यायचं नाही, पण प्रियांका चतुर्वेदींना द्यायचं. याच शिवसेनेच्या राजकीय कैकईमुळे सेनेचा राम वनवासात जाण्याचा जो काही प्रकार आहे तो आणखी तीव्रतेने होताना दिसतोय. आधीच शिवसेनेच्या रामाला वनवास दिसलेला आहे, तो आणखी खोल होऊ नये किंवा आणखी त्याची कालमर्यादा वाढू नये इतकीच आपली अपेक्षा आहे. कारण शिवसेना मुंबईत आणि राज्यात तीही ठाकरेंची शिवसेना टिकायला हवी असं वाटणाऱ्यांचा वर्ग खूप मोठा आहे. पण त्या वर्गाची निराशा स्वतः उद्धवजी आणि त्यांच्या अवतीभोवती असलेले त्यांचे विशेष कुलदीपकच करतायत, त्याला आपण काय करणार? पण ही शिवसेनेची कैकई शिवसेनेच्या रामाला वनवासात नेणार का? आपल्याला काय वाटतंय? नार्वेकर आणि sanjay raut हे शिवसेनेसाठी खलनायक आहेत की नवी कैकई शिवसेनेसाठी खलनायिका आहे? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही कुणाचीही भीडभाड न ठेवता आणि कुणालाही आपला परका न समजता अत्यंत तटस्थ पद्धतीने आपल्यासमोर महाराष्ट्रातल्या राजकीय गोष्टी आणि घडामोडी आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला आपण दिवसागणिक भरभरून प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल आपले आभार. या व्हिडिओत आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका, कारण आपल्याला बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबरची बांधिलकी जपायची आहे. कारण बाळासाहेबांची शिवसेनाच मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राच्या भूमीचा कैवार घेते, हे गेली 50हून अधिक वर्ष आपण बघतोय आणि त्यामुळे कामाला लागा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.